जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीतून तुम्ही आलेच नाही साहेब. आता रस्ता तसा येण्यासारखा नाही, त्याच्यामुळे तुम्ही दुसऱ्या मार्गाने
तोच रोड मी सांगितलं त्यांना, तोच रोड सांगितलं. आपली घरं
जी परिस्थिती आहे ती कोणीच पाहत नाही.
आपली घरं माहिती त्यांना खालची.
ऐका दादा, अक्षरशः त्या दिवशी जी अँब्युलन्स आणली ना, ट्रॅक्टरनी ओढून इथं आणलेली.
खालचे पण
हा रस्ता इथून बघा खाली ना, हा रस्ता अँब्युलन्स ट्रॅक्टरने ओढून आणलेली.
हो, ट्रॅक्टरने ओढून आणली ॲम्ब्युलन्स.
ही डेड बॉडी ना आता आपण बसलो ना ह्या जागी ठेवली होती, इथून अँब्युलन्स नेली. आम्हाला फक्त मला दादा तुम्हाला एवढं सांगा, मी बोलत आहे, मी आढळरावची गाडी फोडून हे फोडून त्याशी तो रोष होता.
ठीक आहे.
हा, तर माझं एकच सांगणं दादा आपल्याला का जो फेस वन मध्ये त्याला जसं तुम्ही गाड्याचं काम केलं शेतकऱ्यांचं, असं काम मला मला एवढीच अपेक्षा आहे आपल्याकडून का फेस वन मधून याला काढा. कारण का काय होतं, फॉरेस्ट अधिकारी त्या दिवशी आले नाही, त्या दिवशी आक्रोशच तेवढा होता. सगळे म्हणतात फॉरेस्ट अधिकारी नाही आले, दादा नाही आला, वळसे पाटील आला. याच्यात राजकारण, आम्हाला राजकारणाशी काही ज्ञान देणार दादा, आम्ही तुमचेच आहे पहिल्यापासून. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे का तो त्याला जे कवच आहे बिबट्याला न मारण्याचं. आता काय होतं, फॉरेस्ट खात्यावर सगळे फॉरेस्ट खात्यावर होते. आता का त्यांनी आपल्या घरी आणून सोडलेत का? ते शिकार केली त्यांनी, तो आता शिकार केली तो वाघ आहे नावाने शिकार केली, बाळाला नेलं, पण त्याचं जे कवच आहे ते काढा, त्याला मारण्याची जी परमिशन आहे ना ती आणा आपल्याला. कारण का काय होतं, ते एका मातीला तीन चार पिल्लं होतात, एवढे झाले का फॉरेस्ट खाते का क्वांटिटीच नाही, ते तरी काय करणार? एका गावाला एक अधिकारी पंधरा गावाला आहे, तो तरी काय करणार आहे, आडवा पडणार आहे. आता ती गा बिचारा इथं गाडी घेऊन आला, आम्ही तर नव्हतो पण इथं कोणी गाडी पेटवली ते कोण ड्रायव्हर आलता त्याला त्यांचा काय दोष होता?
त्या गाडीचा काहीच दोष नाही. उलट त्या गाडीने आम्हाला भरपूर काही सहकार्य केलं. एका दिवसात तीन तीन बिबटे पकडले त्यांनी.
आणि त्या आता
आता गाडी पेटून दिली, इथं आपल्याकडे वाहन नाही दादा, जे पिंजरे न्यायला यायला त्याला वाहन नाही.
फॉरेस्ट खात्याचं याच्यात काही दोष आहे असं काही नाही.
ते फोर व्हील डाय गाडी होती, लोकांना काय माहित नाही, फोर व्हील डाय गाडी होती म्हणून ती गाडी इथपर्यंत आली. अँब्युलन्सला तर ट्रॅक्टरने आणावं लागले आपल्याला.
इथून पाठीमागे जे प्रकार झाले लोकांनी बघितले, लोकांनी व्हिडिओ काढलेले.
ही अशी परिस्थिती असल्यामुळं माझे वडील आजारी होते तर दो, दोन महिने मला इथं ठेवता नाही आले. बहिणीच्या दारात वडील ठेवायची बारी आली या रस्त्यापायी.
चुलत्याला लाखाने ओरडलं होतं
इकडे आहे तिकडे.
दाजी दाजी हे काय
यांच्या या रस्त्यापायी दवाखान्यात नेता आणता येत नव्हतं म्हणून पाहुणेच्या दारात त्यांचा जीव गेला, पण घरी नाही.
तिथून आले
रस्त्यातच, बाकी बाकी काय नाही दादा.
प्रायोरिटीवर उद्या आपण ऐका, उद्या कोणीतरी येईल अधिकारी, जरी आचारसंहिता असली तरी आपण काम करायला लावू.
आणि दुसरी विनंती अशी आहे का दादा माझी, याचं घराचं काम झालेलं आहे बंगल्याचं. काल शिंदे साहेब म्हणले घराचं काम करून देऊ. आमची दुसरी काय इच्छा नाही.
मला, हो.
हा, घराचं काम झालेलं आहे, त्याला एक भाऊ आहे, त्याचं कुठंतरी चांगलं एक करावं एवढीच माझी इच्छा आहे. बाकी आमची इच्छा दुसरी काही नाही.
घराचं काम सुद्धा मी कर्ज काढून
कारण काही एक ते दीड एकर जमीन आहे दादा.
बाळा बाळा.
काय करायचं
ते नाही बोलते.
हे बाळा, घराच्या संदर्भात बोललो मी दादा गाडीत
फक्त ऑलरेडी
इथे झालंय.
झालंय.
ऑलरेडी बोलणं ऐक ना, पण दुसरं सांगतो, आपल्या आपल्या आपण म्हणतो, ठीक आहे, आपले म्हणतो म्हणून आपल्या अपेक्षा असतात, सगळं असतं. फक्त आपण बोलताना मला असं वाटतं की आता जे झालं ते झालं, इथून पुढे बोलताना जरा थोडंसं जपून बोलायला पाहिजे.
नाही, नाही, ते- ती मानसिकता तशी असते, वेळ अशी आहे.
मी त्यांच्या समोर असते,
ते नाही ना, ते- ते- ते नाही, आपल्याला राजकारण इथं आणायचंच नाही.
पण पण हा, इथून पुढे आपण त्याची काळजी घेऊ आणि आपलं जे जे आहे ना, आपण जे जे म्हणतोय ना ते ते आपण करून घेऊया.
नाही, तो कसं आहे मी सांगतो तुम्हाला. ते क्लास वन मध्ये काय काय मॅडम काय म्हणतात त्याला?
मागे आम्हाला
Schedule one.
Schedule one.
Schedule one काढणं हे काय एवढी सोपी गोष्ट नाही. आता सध्या जी उपाययोजना आहे मी सांगतो तुम्हाला, त्या दिवशी आंदोलनाला का नाही आलो आम्ही, मी त्या दिवशी मंत्रालयात होतो त्या दिवशी, आणि उद्याची त्या त्या दुसऱ्या दिवशी अं,
साडेदहा वाजता
बैठक होती.
मंत्रालयाबरोबर मिटिंग होती. तर मग हे अधिकारी ते अधिकारी, काय कमी आहे काय जास्त आहे, मग ते म्हैसकरला भेटलो, जे जे अं, अतिरिक्त सचिव आहेत त्यांना भेटून बाबा उद्याच्या मिटिंगमध्ये काय मांडायचं, कोण यायचं सगळं. आणि योगायोगानं मी, वळसे पाटील आणि अं, आशा बुचके, बाकी कोण नव्हतं मिटिंगला, सगळेच होते. मग ते मुद्दे मांडता आले. आता सगळं चर्चा झाल्यावर की बाबा मी हजार पंधराशे बिबटे इकडं पाठवणार तिकडे पाठवणार, सगळं मिटिंग झाली. शेवटी मी बोललो गणेश नायकांना, ते झालं मिटिंग झाली म्हटलं आता तासभर आपली, पण एक मला सांगा की हे झालं तुमचं लॉंग टर्म प्लॅनिंग, येणाऱ्या सहा महिन्यात काय होणार ही परिस्थिती मला सांगा. ते आपण भले दोन हजार पाठवू, चार हजार पाठवू, पण सहा महिन्यात काय होणार आहे?
आत्ताची डेव्हलपमेंट
हा, ती पाहिजे. सहा महिन्यात, येणाऱ्या सहा महिन्यात किती बिबट्यावर काय येईल, ते म्हणाले कमीत कमी पाच सहाशे बिबट्या आम्ही पाठवण्याची व्यवस्था करू. म्हणजे त्यासाठी तिथं थांबून ब- राहावं लागलं तसं असं काही
आता महत्वाचं म्हणजे पीक पकडलेले बिबटे आता सोडू नये.
नाही, सोडणार नाही, ते कन्फर्म झालं.
ते ठेवणार कुठे?
ते आता जसे जमा होतील तशाप्रमाणे स्थलांतरित होणार.
जलदगती.